सांगलीत भारताचे माजी राष्ट्रपती आणि मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाणारे डॉ जे अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक का सेल शहर जिल्हा व सांगली शहर मुस्लिम समाज समितीतर्फे एक नंबर चौक येथे त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आले बांधकाम कामगार सेलचे से जिल्हाध्यक्ष विनायक आबा हेगडे युसुफभाई जमादार अब्दुल भाई शेख यांच्या हस्ते अभिवादन करण्यात आले यावेळी विनायक आबा हेगडे यांनी सांगितले की महाराष्ट्र शासनाने कलाम साहेबांची जयंती राज्यस्तरावर साजरी करायला हवी होती ती न केल्याबद्दल आम्ही शासनाचा निषेध करतो नगरसेवक आयुब भाई बारगीर यांनी पुढील वर्षीपासून कलाम साहेबांच्या जयंतीला सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्याची व अल्पसंख्यांक विद्यार्थ्यांसाठी तें त्यांच्या नावाने शिष्यवृत्ती सुरू करण्याची मागणी केली या कार्यक्रमास अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष नगरसेवक आयुब भाई बारगीर युवक सरचिटणीस अकबर भाई शेख शहर जिल्हा उपाध्यक्ष अजहरभाई सय्यद फिरोजभाई जमादार सामाजिक कार्यकर्ते आयुब भाई पटेल प्रकाश कांबळे अभिजित कुकडे खतीब कुपवाड शहर कार्याध्यक्ष शाहरुख शेख युवक, युवक उपाध्यक्ष राहिल मुल्ला तसेच इतर पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते राष्ट्रवादी अल्पसंख्याक शेख शहर जिल्ह्याच्या वतीनं एक नंबर चौक या ठिकाणी भारताचे भारतरत्न व मिसाईल माईन म्हणून ज्यांची ओळख जगात निर्माण केली भारताला मिसाईलच्या माध्यमातून व अनेक सायंटिस्ट होऊन त्यांनी युवकांना प्रेरणा दिली असे भारतरत्न अब्दुल कलाम यांची जयंती आज एक नंबर चौकात साजरी करण्यात आली आज आ, शासनाची आ, अब्दुल कलाम साहेबांच्याबद्दल उदासीनता एक प्रकारे दिसून आले त्याबद्दल आम्ही या ठिकाणी शासनाचा निषेध व्यक्त करतो आणि आज अब्दुल कलाम भारतरत्न अब्दुल कलाम साहेबांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी व्हायला पाहिजे होती तशी होताना आज दिसत नाही आहे त्यामुळं आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही शासनाचा निषेध करतो आणि आज जयंतीच्या सर्व भारतीयांना शुभेच्छा देतो आज देशाचे माझी राष्ट्रपती ज्यांना मिसाईल मॅन म्हणून संबोधलं जातं आहे हजारो करोडो युवकांची प्रेरणास्थान आदरणीय ए पी जे अब्दुल कलाम यांची आज जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक जिल्ह्याच्या वतीने शहर जिल्ह्याच्या वतीने तसेच सांगली शहर मुस्लिम समाजाच्या वतीने आज ही जयंती एक नंबर चौकामध्ये साजरी करत असताना शासनाला आमची एवढीच विनंती आहे की येणाऱ्या पुढच्या वर्षी ए पी जे अब्दुल कलाम यांची जयंतीच्या निमित्ताने त्यांनी शासनाची सुट्टी जाहीर करावी तसेच त्यांच्या नावाने जे अल्पसंख्यांची मुलं शिकतायत त्यांना स्कॉलरशिप त्यांच्या नावाने चालू करावी ही आमची अशी शासनाला विनंती आहे